मी कंडारी गावातून, माझं गाव बदनापूर तालुक्यामध्ये कंडारी आहे आणि मी त्या ठिकाणाहून आलेलो आहे. आज या ठिकाणी या मार्केटमध्ये मी तकरीबन गेल्या 3 वर्षापासून सातत्याने येतो आणि येत असताना या ठिकाणची जी व्यवसाय करण्याची पद्धत आहे, त्यानंतर यांची जी पेमेंट डिस्ट्रीब्यूट असो, शेतकऱ्यासंग यांची जी कमिटमेंट आहे ती खूप चांगली आहे. त्यानंतर यांना जे आपण जसं शेतकऱ्याला रिस्पॉन्स पाहिजे ज्या पद्धतीने आपण बेस खाली फाउंडेशन असतं त्या पद्धतीने यांचं शेतकऱ्याच्या बाजूने हा पुरेपूर हा विचार करूनच यांनी हे तयार केलेलं आहे. आणि आज रोजी आम्ही या ठिकाणी सलग माझं आता हे चौथं मार्केट असून मी या ठिकाणी समाधानी आहे.
म्हणजे चौथ्या वेळा माल घेऊन आले आज या वर्षी.
हो, चौथ्या वेळेस. हो.
आजपर्यंत आपली मुलाखत तशी म्हणजे तुम्ही काही इतर वेळेस निलाव झाले की लगेच पट्टी घेऊन तुम्ही निघून जात असाल, पण आज योगायोगाने उद्या सुट्टी असल्यामुळे मला वाटतं तुम्ही थांबला आणि दोन शब्द आपली चर्चा ज्यावेळेस झाली त्यावेळेस आपल्याला लक्षात आलं की तुम्ही गेले 3 वर्षापासून इथं माल घेऊन येत असताना इथं तुम्हाला आज असं वाटलं का की आवक भरपूर आहे?
आणि हा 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 हा
आज समजा शेड भरले पूर्ण, समजा आज 6-7 हजार 8 हजार कॅरेट आवक असताना की तुम्हाला असं वाटलं का की इथं तुम्हाला रेटमध्ये कुठं कमी जास्त वाटलं?
हा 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 नाही नाही, अजिबात नाही. हा,
तुमचा जसा माल आहे त्याप्रमाणे तुम्हाला रेट नक्कीच मिळाले.
एकदम एकदम एकदम.
आता तुम्ही सकाळपासून ते आतापर्यंत मला वाटतं 1 वाजले, 9, 9:30ला आपले निलाव चालू झाले.
हा हा
9:30ला निलाव चालू होत असताना तुम्ही सुरुवातीपासून निलावामध्ये असाल, त्यावेळेस तुम्हाला असं वाटलं का की कुणाचा चेहरा बघून माल विकला जातो?
हो हो. नाही नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
आता तुमचा सुद्धा माल तुम्ही मी तुमच्या आल्यानंतर चर्चा झाली तर तुम्ही मला दाखवलं की हा आमचा माल आहे म्हणून.
हो हो
मी विक्री करून पुढे गेल्यानंतर नंतर माघारी आल्यानंतर तुम्ही दाखवलं की हा माल माझा आहे म्हणून.
हा हा हो.
पण तुमचा माल जसा होता त्याप्रमाणे तुमची विक्री झाली.
नाही, एकदम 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 काही प्रॉब्लेम नाही.
आता इतर ठिकाणावरून गेल्या 3 वर्षापासून आपण या ठिकाणी काम करत असताना गेल्या 2 वर्षी आपण एका कंपनीचा सॉफ्टवेअर आपण युज करत होतो.
हा हा
तो फक्त आपण तो सॉफ्टवेअर युज करत असताना त्यांच्याकडे काही समजा शेतकऱ्यांचे तुमचे नंबर प्राप्त झालेले, तुम्ही सांगितले की मला 4-4 वेळा तुम्हाला फोन येतात, तरी तुम्ही इथं जुनी जागा जी आहे त्या जुन्या जागेवरच येतात, त्याबद्दल तुम्हाला तुमचं काय मत आहे?
हा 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 फोन येतो, बरोबर. हो हो. कारण या ठिकाणी कधी पेमेंटची अडचण नाही पहिला मुद्दा म्हणजे, कारण शेतकरी घराच्या दारापर्यंत जाईपर्यंत पेमेंट होऊन जातं शेतकऱ्याला.
हा हा हा
नेमके एखाद्या वेळेस जर पेमेंट लेट होत असलं तर ते सांगताय भाऊ एक दिवस थांबा, लगेच त्यांना पेमेंट त्यांना सुपूर्द होतं. ही एक मोठी फॅसिलिटी तुमच्याकडे आम्हाला एका दिवसात पेमेंट लगेच
एका दिवसामध्ये तुम्हाला अकाउंट वरती पेमेंट लगेच तुमचं जमा होणार आहे. आजचं पेमेंट लगेच संध्याकाळी किंवा उद्या दुसऱ्या दिवशी लगेच तुमच्या अकाउंटला पेमेंट जमा होणार आहे.
लगेच अकाउंट. आणि केडी साहेबाचा जे स्वभाव आहे त्यांना आणि तुमचा पण, तुम्ही शेतकऱ्याशी संलग्न, व्यापाऱ्याशी न जाता शेतकऱ्याशी कनेक्ट आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्याचा लय आनंद आहे. त्याच्याबद्दल काही
नक्की शेवटी आम्ही सुद्धा शेतकरी आहे, आम्ही सुद्धा शेतकरी शेतात काम करत असताना आम्हाला
नाही, बरोबर आहे. सगळ्याला शेतकरी समस्या सगळ्याला माहिती आहे, त्याच्यातून घडून निघला समजा मोर.
हो.
बरोबर बरोबर. आता स्वतः माझे आई वडील जर बघितलं तर आमचं स्वतःच क्षेत्र आहे, इंदापूर तालुक्यामध्ये, तर तिथं स्वतः माझे आई वडील असेल, बंधू असतील, हे स्वतः त्याच्यामध्ये शेतात कष्ट करतात. आमची सुद्धा टमाट्याची शेती असेल, द्राक्ष असेल, डाळिंब असेल, हे सुद्धा आम्ही स्वतः म्हणजे पिकवतो. त्यामुळे आम्हाला चांगलं माहिती आहे की शेतकऱ्याच्या जेव्हा आहेत.
बरोबर आहे.
आता इथं रात्रीपासून सकाळपर्यंत तुम्हाला काय अडचण जाणवते का झोपण्याच्या सुविधेबद्दल
नाही, काहीच नाही. नाही, काहीच नाही, काहीच
सुविधाबद्दल कॅरेटचं पण असं काही असं कोणत्याच
किंवा वॉशरूम बद्दल?
काहीच नाही.
गोष्टी समस्या त्यांनी बिनफिकीर गॅरंटी दिली.
कारण आता आम्ही एकदम असं वाटलं बा आपल्याला, आपण आपल्या घरी जिथं काही प्रॉब्लेम नाही, जाऊन आबा झोपून राहिलं तिकडे पलीकडे जाऊन.
जसं घरी घरी जसं व्यवस्थित
आता K. D. चौधरीच्या नावाखाली त्यांच्याकडे समजा कॉन्टॅक्ट नंबर त्यांचा आपण सॉफ्टवेअर यूज करत होतो, त्यांच्याकडे कॉन्टॅक्ट नंबर आपले तुमचे गेले होते, तर ते आता K. D. चौधरीच्या नावाखाली तुम्हाला फोन करू इच्छितात. पण मी शेतकरी बांधवांना सांगेल की K. D. Chaudhari हे फक्त एकाच ठिकाणी नाशिकमध्ये आहे. नाशिकमध्ये प्रीमियम कृषी मार्केट यार्ड आडगाववरती टाटा शोरूमच्या समोरच्या साईडला नाशिक येथे आहे आणि पुण्यामध्ये सुद्धा आहे आणि इंदापूरला आहे आणि राजस्थान, गुजरात या ठिकाणी आहे. पण नाशिकमध्ये एकच शाखा आहे. ती शाखा प्रीमियम कृषी मार्केट यार्ड गेल्या 2 वर्षापासून ज्या ठिकाणी चालू आहे त्याच ठिकाणी चालू आहे.
रहेंगे लास्ट तक भी इधर वो भी है ना.
चलेगा.